गौडगाव बुद्रुक येथे नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचे काम सुरू आहे. मात्र स्थानिक गावकऱ्यांनी तक्रार दिली. अक्कलकोटचे गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले. सध्या नवीन ग्रामपंचायत काम सुरू असून ते ग्रामपंचायती रस्त्यावर बांधण्यात आली आहे, अशी तक्रार अधिकाऱ्यांकडे देण्यात आली आहे. मात्र अक्कलकोट CM news चॅनलचे प्रतिनिधी त्या ठिकाणी जाऊन चौकशी केली असता त्या परिसरातील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले की नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचे इमारतीचे बांधकाम रस्त्यावर नसल्याने कोणतीही अडचण नाही, चांगल्याच पद्धतीचे ग्रामपंचायतीचे कार्यालय बांधले आहे, असे काही स्थानिक लोकांनी आमच्याशी बोलताना सांगितले. परंतु रस्ता असून सुद्धा येथूनच काही वाहन चालक जाणून बुजून तक्रार देऊन कुठेतरी काम थांबवायचे काम काही व्यक्ती करत आहेत. परंतु अक्कलकोट तालुक्यातील गौडगाव बुद्रुक येथे शनिवारी आणि मंगळवारी फक्त नागरिक ये जा करतात. त्या ठिकाणचा रस्ता असून रस्त्याच्या साईडला ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यात आले आहे, त्यामुळे कोणतीही अडचण नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. परंतु गौडगाव बुद्रुक येथे ग्रामपंचायत कार्यालय असून सुद्धा कार्यालयाची दुरावस्था झाली असून ग्रामपंचायत कार्यालय पडू लागले आहे. नागरिकांनी सरपंचांकडे तक्रार केली असून त्याचा पाठपुरावा करून सरपंच श्रीशैल बनसोडे यांनी खासदारांकडे लिखित स्वरूपात अर्ज करून मागणी केली. त्याच मागणीतून खासदार निधीतून हे कार्यालय मंजूर झाले असून गौडगाव बुद्रुक येथे कामाची सुरुवात झाली आहे. जुनी ग्रामपंचायत कार्यालय पाडून त्या ठिकाणी अंगणवाडी होणार आहे. 10 फूट सरकून बांधकाम करण्यात येणार आहे. मात्र त्या ठिकाणी रस्ता मोकळा असून नवीन ग्रामपंचायत कार्यालयाची कुठलीही अडचण होत नसल्याचे नागरिकांनी सांगितले. सरपंचांनीही पत्रकारांशी बोलताना सांगितले की गौडगाव बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालय नवीन बांधण्यात येत आहे. काही स्थानिक लोकांनी पैशांसाठी तक्रार केली आहे, परंतु काही नागरिक ग्रामपंचायत चांगली बांधली आहे आणि कुठेही अडथळे किंवा अडचण येत नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले.
गौडगाव माजी उपसरपंच. आता ग्रामपंचायतीच्या संदर्भामध्ये जो तक्रार केलेला व्यक्ती आहे तो व्यक्ती सतत गावामध्ये तक्रार करणे आणि माहितीचे अधिकारी खाली माहिती मागणे आणि लोकांकडून पैसा किंवा खंडणी या पद्धतीनं गोळा करणे आणि सतत सगळ्यात तक्रार करणे. आता जो बांधलेला ग्रामपंचायत आहे, आमच्या गावाला मुळात पूर्वीपासून ग्रामपंचायतच नव्हतं. आता आपण स्वतः खासदार फंडातून खासदार साहेबांनी 25 लाख रुपये दिले, त्याच्यातून आपण व्यवस्थित ग्रामपंचायत एकदम क्वालिटीनं बांधून घेत आहोत. आणि कुठल्या रस्त्यामध्ये किंवा कुठं ते कुठलाही अडथळा नाही. आणि कित्येक लोकांच्या जर अडथळा असेल तर आम्हाला लोकं बांधून दिलं नसतं, पण एकदम मी चांगलं क्वालिटीचं आणि चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. आणि कुठला तो तक्रार करणारा व्यक्ती आहे तो जाणून बुजून तक्रार करतो आहे. आणि एक दुसरा गोष्ट ते म्हणजे माहितीचे अधिकारी माहिती मागणे किंवा ग्रामसेवकाला सरपंचाला पैसे मागणे हा त्याचा म्हणजे व्यवसायच आहे.
ನನ್ನ ಹೆಸರು ಯಲ್ಲಪ್ಪ ಪೂಜಾರಿ, ರಹಿವಾಸಿ ಗೌಡಗಾಂವ್. ಇದು ಕಟ್ಟಡಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಊರೊಂದು ಮಂದಿದು ಏನೂ ಅಡ್ಚಣಿಲ್ಲ.
ಸುಮ್ಮ ಜಾಣಿ ಬುಜುನ್ ಏನು ಇದ್ರದ್ದು ಏನು ಅಡಚಣೆ ಎಲ್ಲ ಸರ್ಪಂಚ್ ತಂದು ಎಲ್ಲ ಲೀಗಲ್ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಯಾರ. ಏನಿದ್ದು ಅದು ಬಾಂಧಕಾಮದು ಏನಿದ್ದು ಮುಂದಿಂದು ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ಕಡು ಕಿಶಂದ್ರ ಆ ಹಿಂದೆ ಜಾಗ 3 ಫೂಟ್ ಜಾಗ ಅದ, ಅದು ಅಲ್ಲಿ ತಗ ಸರ್ಜ್ ಕಿಶಂದ್ರ ಕಟ್ಟೋರ. ಇಲ್ಲಿ ತಕ ಏನು ರೋಡ್ ಮೇಲೆ ಏನು ದಂದಿಲ್ಲ, ಇದು ಎಲ್ಲ ಲೀಗಲ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಕೆಲಸಿಂದ ಸರ್ಕಾರ ಕೆಲಸ ಮೇಲೆ ಕಟ್ಟಡ ಚಾಲು ಅದ. ಇದ್ರದ್ದು ಏನೂ ಅಡಚಣೆ ಇಲ್ಲ.
एकीकडे गौडगाव ग्रामपंचायती नवीन ग्रामपंचायती व्हायलेले आहे आणि या ठिकाणी गावातल्याच लोकांनी तक्रार दिलेली आहे. ग्रामपंचायती कार्यालय रस्त्यावर आहे, रस्त्यावर आहे का सर?
रस्त्यावर काहीच नाही, रस्ता सोडूनच काम चालू केलेलं आहे. ते पहिल्याचं बांधकाम काय होतं त्याच्यावरच बांधकाम चालू केलेलं आहे, त्याला सोडून काही नाही.
बरं, काही स्थानिक लोकांनी तक्रार दिलेली की ही रस्त्यावर येते आणि ही ग्रामपंचायती.
नाही, रस्त्यावर नाही, थोडं एक फूट काय आहे ना, त्याच्यामुळं त्यांनी सांगू लागलं असेल. त्याचं काय नाही, ते दुसरं काय बांधकाम चालू होणार आहे, ते 2-3 फूट सोडून त्यांनी रस्ता सोडून ते काम चालू करणार आहे.
बरं, चांगलं बांधलेलं आहे का? काही लोक चांगलं बांधलेलं आहे असं आम्हाला बोललेलं आहे आणि काय रस्त्यावर येत नाही असं पण त्यांनी बोललेले आहेत.
नाही.
आपलं काय म्हणणं आहे?
नाही, काही नाही, सगळं चांगलं आहे. काय केलं आहे त्यांनी, ग्रामपंचायत काय बांधू लागलं आहे ते सगळं चांगलंच आहे.
बरं, जुना ग्रामपंचायतीला पाडून तिथं काय होऊन करणार आहेत आपण? सरपंचांनी काय करणार?
ते जुनं आता आहे ना, ते पाडून ते अंगणवाडी
सरकून बांधणार.
थोडं सरकून बांधणार आहे.
ठीक.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.